छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
मुंबईच्या येशीवर जरांगे पाटील पोहोचलेले आहेत आणि आता आझाद मैदानावर जरांगे पाटलांची प्रतीक्षा या ठिकाणी मराठा बांधव करतायत. हजारोच्या संख्येने मराठा बांधव या आझाद मैदानावर पोहोचलेले आहेत आणि जरांगे पाटलांच्या आव्हानाला मान देऊन सर्व मराठा बांधव जे आहेत ते या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. आता फक्त प्रतीक्षा जरांगे पाटलांची, कारण की जरांगे पाटलांनी म्हटलं होतं की आंदोलनाचा हा तिढा आझाद मैदानावरूनच सुटणार आणि आरक्षण घेऊनच माघारी जाणार. काय नेमकं सांगाल?
हे आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी जातच नाहीत. मराठा समाज पेटून उठलेला आहे. मराठा समाजाला गेली 40 वर्षापासून हे सरकार असं झुलवत नेत आहे. 40 वर्षापासून लपवलेलं आमचं आरक्षण आणि याच्यामध्ये आरक्षण असल्यामुळे 40 वर्षापासून कमीत कमी 20 मंत्री मराठ्यांचे झाले, मुख्यमंत्री मराठ्यांचे झाले, 140-45 आमदार मराठ्यांचे आहेत. एवढे असून सुद्धा त्यांना शरम नाहीये. मराठा समाजाला झाकून ठेवलेलं आहे, त्यांचं आरक्षण लपून ठेवलेलं आहे आणि आरक्षणाशिवाय आता पर्याय नाही. मराठा समाज जरूर मोठा आहे, मनाने मोठा आहे, धनाने मोठा आहे, सर्व मोठा आहे, पण आज परिस्थिती तशी नाहीये. आजच्या परिस्थितीमध्ये मराठा समाज एकदम कंगाल झालेला आहे. का झालेला आहे? त्याला कारण आहे. कारण एका मागा एक वाढत गेला समाज. पहिला समाज छोटा होता.
जरांगे पाटलांची वाट बघतायत आपण सगळे. पाटील किती वाजेपर्यंत?
जरांगे पाटील या ठिकाणी 5 वाजेपर्यंत येण्याची अपेक्षा आहे आणि ते येत नाहीत तोपर्यंत इथून कोणी हटणार नाही. जेवढे दिवस आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहणार आहोत आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मागं हटत नाही.
जरांगे पाटील जोपर्यंत आझाद मैदानावर येत नाही तोपर्यंत आम्ही हटत नाही. अनेक युवा कार्यकर्ते आहेत, काय सांगाल? जरांगे पाटलांची प्रतीक्षा आपण करतायत.
हो, खरोखर आज आम्ही इथे सगळेजण जमलो आझाद मैदानामध्ये मराठा बांधव. आम्ही जरांगे पाटील साहेबांचा हे वाट बघतोय. पाटील साहेबांनी एवढा मोठा लढा दिला, आता ही आमची शेवटची, पहिली आणि शेवटची लढाई. आता आम्ही आरक्षण घेऊनच जाणार. आम्ही युवा वर्ग आहे. मी 90,000 मध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. जे मी शिक्षण घेतलं, ज्या कॉलेजमध्ये शिकलो, जे शिक्षण घेतलं तेच शिक्षण माझ्या SC ST कास्टवाल्या मित्रांनी 5,000 मध्ये घेतलं. तर त्यावेळी जे आम्हाला जे दुःख झालं, तर ते दुःख आम्हाला माहित आहे की आमचा मराठी समाज हा काय सोसत असेल. माझ्या एका मित्राचं एका मार्कासाठी फॅक्टरी इन्स्पेक्टर त्यासाठी तो मुकला, तर त्याचं काय दुःख असेल?
अनेक समस्या तरुणांच्या आहेत, परंतु आता मनोज जरांगे पाटलांनी जी कंबर कसलेली आहे आणि तुम्ही सगळे मनोज जरांगेंबरोबर या ठिकाणी आझाद मैदानावर त्यांची वाट बघतायत, परंतु कायदा सुव्यवस्था बिघडेल म्हणून कुठेतरी मराठ्यांनी हा मोर्चा थांबवावा असं शासनाकडून सांगण्यात आलंय.
शासनाने आजपर्यंत आम्हाला फक्त आश्वासन दिलं, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काही केलं नाही. त्याच्यामुळे आम्ही आता काही ऐकणार नाही. आम्ही फक्त हे आरक्षण घेऊनच जाणार आणि हे मराठे पूर्ण आरक्षण घेणारच.
निश्चितच मराठे आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही आणि जरांगे पाटील आझाद मैदानावर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही, अशी भूमिका या ठिकाणी मराठा बांधवांकडून घेण्यात आलेली आहे.